नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला. शेतकरी बांधवांनो, आज आपल्या चॅनलला परत एकदा टॉप क्वालिटीचा गाईंचा व्हिडिओ आलेला आहे. विशाल महापुरे, राहणार श्रीरामपूर. तर शेतकरी बांधवांनो, जे आपण शेतकरी बांधवांना टॉपच्या गाई खरेदी करायची असेल तर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी मार्केट हा मंगळवार, बुधवार या दोन दिवशी तुम्हाला बाजारात खरेदी करून देणार आहेत. आणि जर तुम्हाला आडे दिवस यायचं असेल तर तुम्हाला गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार तुम्हाला गोट्यातल्या टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करून देतील. अंगाची साड्याची बोली असणार आहे मित्रांनो आणि एक नंबर गाई असणार आहेत, कारण महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्रातील बाहेरचे शेतकरी बांधव पण त्यांच्या नावावर गाई खरेदीसाठी येतात. व्यवहार एक नंबर आहे, गायींची क्वालिटी नंबर 1 असणार आहेत. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकला आहे, जे आपण शेतकरी बांधवांना टॉपच्या गाई खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ कसा वाटला पूर्ण पहा. हे पाहू शकता आता मित्रांनो, गोट्यातल्या टॉपच्या गाई त्या अशाच गाई तुम्हाला बाजारामध्ये पण आणि तुम्हाला गोट्यात पण खरेदी करून देतील.
श्रीरामपूरवरून बोललेलो आहे. शेतकऱ्यांसाठी प्युअर माल, एक टायमाला 12 लिटर दूध काढा, प्युअर जात ब्रँड.
अंगाची साड्याची बोली असणार आहे. भाग्यलक्ष्मी डेअरी फार्म मित्रांनो नंबर 1 डेअरी फार्म आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी बांधवाला त्यांना नाराज होणार नाही, त्यांना पावती वगैरे बनवून देतील.
पहा बच्चा शेतकऱ्यांसाठी खास. ओढ तिकडे पहा कास, फक्त 8 दिवसाची कच्ची गाय
अंगाची साड्याची बोली असलेल्या गाई त्यांना खरेदी करून देतील.
आण पलीकडून.
बाजारामध्ये तुम्हाला जी गाय आवडेल ती खरेदी करून देतील, ते पण योग्य दरामध्ये.
शेतीला
नाही, तिला तिकडून आण.
20+ दुधाची गॅरंटी असलेल्या दुसऱ्या तिसऱ्या जापेला गायींची क्वालिटी तुम्ही पाहू शकता आता मित्रांनो. चला तर तुम्हाला पूर्ण गोट्यातलं गाई दाखवतो मी आता.
सोड हिचं.
शेतकऱ्यांसाठी. हे 2 दात, हिला 15 दिवस बाकी, एक टायमाला 11 लिटर दूध. शेतकऱ्यांसाठी प्युअर गोठ्यातला माल आहे, प्युअर आहे.
इकडून टाच तिला.
पहा शेतकरी, शेतकऱ्यांसाठी खास.
हिला घाला.
2 दात, 4 दात.